जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel.
Hello everyone, welcome back to our channel.
So मी आज फॉर्मल घातलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माहितीच असेल की आज सुट्टी फुट्टी घेतलेली, सॉरी फॉर्मल नाही घातलं आहे म्हणून आज सुट्टी फुट्टी घेतलेली आहे.
Formal
आणि आम्ही चाललेलो आहोत असंच खूप दिवसापासून जायचं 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 असं ठरलं आहे. मग आज फायनली मार्गशीर्ष संपला आहे. सो मॅडमला आता एक लंच डेटवर घेऊन चाललेलो आहे.
लंच डेटवर साडी नेसून नाही चालले, सो त्याच्या आधी आम्ही शूट आहे तिथे चाललेलो आहोत.
आमचा एक शूट आहे, ते पण बघायला मिळेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.
सो शूट झाल्यावरती अभिला आता कारण झटपट यायचं पण आहे, त्याला परत इव्हनिंगला वेगळं कमिटमेंट्स आहेत. सो लवकर लवकर परत रिटर्न यायचं आहे. तर मग आता चेंज करायला काही नाही, आम्हाला फटाफट पिकअप करायचं आहे, निघायचं 10 वाजता, पण मला घड्याळ यायला.
10:30 वाजले निघता निघता ॲज युजल. पण ठीक आहे, तुम्हाला खूप कमी ब्लॉग बघायला मिळाले असतील आता. आणि मी नाशिकला चाललेलो आहे संडेपासून. तुम्हाला तर ब्लॉग कधी बघायला मिळेल माहीत नाही. मी संडेपासून नाशिकला आहे 4-5 दिवस, कारण की आमच्या ॲडव्होकेट लीगच्या मॅचेस आहेत. सो तेव्हा ही माहेरी जाणार आहे असं मला वाटतं, काय माहिती जाते की नाही.
बघू बघू, अजून ठरलं नाही.
आणि मी नंतर आल्यानंतर मग परत सुट्टी, वेकेशन लागलं आता आम्हाला कोर्टला. सो नाशिकला फार थंडी आहे, मी ऐकलं. जे नाशिककर आहेत त्यांनी कमेंटमध्ये सांगा थंडी आहे की नाही, त्याचे कपडे <laughs> घेऊन यायला आम्हाला. Let's see, चला भेटूया पुढे. बघा काय काय मॅडमला बघा, हा घड्याळ कधी घेतलेला होता गिफ्टमध्ये मी.
चला. नाही पुढे.
सरप्राईज, आपले सरप्राईज असेच असतात.
बाबा, या घड्याळाची एवढी स्टोरी आहे की मी ना ॲक्च्युली अभिनी घेतलं मला, त्यानंतर ह्याच्या कडी हे करायला गेली आणि ते आमच्या इथे होत नव्हतं, काय माहिती त्याच्याकडे पिन नव्हतं, तर मी नाही घेऊन आली दुसरीकडे, लांब जरा जाऊन तिथून घेऊन आली जिथे टायटनचं शोरूम आहे तिथे.
तर गाडीत ठेवलं,
आणि मग घालायला गेली तर परत त्याच्या साखळ्या पडल्या. मग मी गाडीत ठेवलं की गाडीत असलं ना तर मग मी बाहेर निघाली की ते रिपेअर करेल, because आमच्या जवळ नव्हतं रिपेअर होत, लांब होत होतं. आणि नंतर तो घड्याळच गायब झाला. मी अभिवरती 2 दिवस आम्ही शोधतो कुठे कुठे सगळं शोधलं असेल मी, म्हणजे अख्खा दोन्ही घर शोधले, सगळं शोधलं, सगळ्या गाड्या शोधल्या, सगळं झालं, मिळतच नाही, मिळतच नाही. गेला कुठे? हा बोलतो मी वरती आणलेला.
फायनली मिळालं कुठे माहिती आहे? माझ्या हाँगकाँगच्या शोल्डर बॅगमध्ये.
अभिचार हा, म्हणजे ती कधी हाँगकाँग पासून गायब आहे, तेव्हा त्यांनी अभिनी गाडी साफ करायला काढली असेल, तेव्हा तू त्या गाडीत त्याच्यात टाकलं असेल.
हा, तेव्हा त्याच्यात ठेवलेलं.
म्हणजे सप्टेंबर पासून गायब होतं. आणि मला आठवलं त्या दिवशी मला लग्नाला जायचं, माझं घड्याळ कुठे गेला अभि.
ठीक आहे, अशा स्टोऱ्या चालूच असतात. आता भेटूया आपण पुढे.
तर तेव्हापासून मी अभिच्या वॉर्डरोबमध्येच घड्याळ ठेवते, माझ्या नाही ठेवत, आणि मला काही लक्षात राहत नाही म्हणून.
बघा काय काय. आणि हा घड्याळ तर तू दाखवलाच नाही.
नाही घालत.
मी हा घड्याळ तिला एवढा छान घेतलेला, जस्ट कवालीचा. बघा किती सुंदर आहे, बघा एवढा सुंदर आहे आणि मला फार आवडला. आणि हिला अजून त्याच्यात काहीतरी वेगळं पाहिजे होतं.
मला स्टोन्स पाहिजे होते, तर ह्याने स्टोन्स नाही घेतलेले.
सगळ्या घड्याळात स्टोन्स आहेत, मग मी म्हटलं एक विदाऊट स्टोन घेऊया. बघू, दाखव इकडे.
नाही आवडत ते ॲक्च्युली ना. तो फॉसिलचा जो माझा वॉच आहे ना, त्याचा तुम्ही खूप लोक लिंक विचारत होता, पण तो आता डिस्कंटिन्यू झालेला आहे. पण लोवेस्ट प्राईसने जसा माझा फॉसिलचा वॉच आहे तसा अभिमध्ये 1000, 1500, 1200ला मिळतो. सेम लुक, कॉपी नाही, ते काहीतरी जेन 9चं वगैरे.
कॉपी कॉपी कॉपी.
सो ते फ्लिपकार्टची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिसते, कारण ना तो घड्याळ माझा पण मी चार्जिंग करत नाही फॉसिलचा, पण तो दिसायला एवढा सुंदर दिसतो ना, खूपच मस्त. आणि सगळेजण मला लिंक विचारतात, पण फॉसिलने आता ते डिस्कंटिन्यू केलेलं आहे, त्याचं नाही राहिले. तर तुम्हाला मी नक्कीच त्याची लिंक प्रोव्हाइड करते. हा उलटा घातलाय. हो, हे मी एक कधीपासून मागितलेलं, तर फायनली मिळालं आहे. तो नाही घालत आज, हा घालते. चला
आपलं एकच बरं आहे बाबा.
चला, लेट होतोय.
बिल्डिंग. येस. दीदी, ही कुठली स्टाईल शूज घालायची? उलटी घातले.
नानू, ते नको शूज घालू. दीपा, व्हाईट शूज दे.
पिंक घाल, पिंक पिंक नाही, पिंक घाल. ॲडिडासचे पिंक घाल. ते कपडे पण पिंक आहेत.
नाही, शूज आहेत ना, शूज.
सो आम्ही आलेलो आहोत लकी रेस्टॉरंटमध्ये आणि खूप दिवसापासून आम्हाला रीलवर दिसत होतं हे बांद्राचं लकी रेस्टॉरंट, जे की फेमस आहे नॉनव्हेजसाठी.
कुठे बसायचं काजमल? ये
फाल्गुनीचं मार्गशीर्ष संपलाय, सो आम्ही विचार केला की आम्ही इकडे जाऊ.
अभि घे तू.
सो लकी स्पेशल आम्ही चिकन अफगाणी मागवलंय आणि बटर नान मागवलं त्याच्यासोबत. आणि ही बघा वेडोबा, ए वेडोबा, त्यांना पण माहिती आहे अंड कोणाला आवडतं.
बँगल्समध्ये खूप सारे डिझाईन्स आहेत. तोडे म्हणा, कंगन म्हणा, त्याचबरोबर रिंग प्लस ब्रेसलेट हे सुद्धा होते, मोठे कडे सुद्धा होते. प्रत्येक एक डिझाईन खूपच युनिक, खूपच सुंदर दिसून येत होता. त्याचबरोबर त्याला पेरअप करायला लॉंग एक नेकलेस सेट सुद्धा होतं आणि त्याचं फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर होतं.
सो आमचा छोटंसं शूट होतं, ते कंप्लीट झालं. जेवलो आणि पहिले तिथे गेलो आणि कंप्लीट झालं. आता निघालेलो आहोत.
आता अभिला काम आहे म्हणून, नाही तर मी त्याला
आम्हाला शॉपिंग करायला आमच्या कॉलेजचे दिवस तुम्हाला आठवून दिले.
लिंकिंग रोड किंवा हिल रोड तरी नेलं असतं, पण त्याला खूप काम आहे.
3 वाजता पोचायचं होतं, पण मी आता पोचतोय 4 वाजून 8 मिनिटांनी. ठीक आहे, सगळ्याच गोष्टी मॅनेज नाही होत ना ग. नको का, किती खाईल ती?
काहीच खाल्लं नाही.
अगं ते एवढं ते खाल्लं.
मीना, निघा बाहेर. दिदा थांब, माझ्याकडे दे तो बास्केट दिदा. सो कुठे चालले तुम्ही दोघी? थांब दिदा, दे बास्केट. आज आहे सॅटर्डे है ना नानू? नीट हळू उतरा. आणि माझं थोडंसं काम आहे कोर्टात, ते पण सीबीडी कोर्टात आहे. आणि मग मी ह्यांना बोलीन चला, बहिणीला बोलली की चला आपण मग तिथून सीवूड्स मॉलला जाऊया. माझं हाफ अन म्हणजे 15-20 मिनिट्समध्ये मोस्टली होऊन जाईल, फक्त एक मेन्शन करून यायचं आहे. तर यांना पण रेडी केले, पण या मॅडम एवढ्या स्लो निघता निघता एवढा टाइमपास. मग आता आम्ही पहिले सीबीडी कोर्टात जाऊ काय, आणि मग तिथून म्हणजे या गाडीतच थांबतील, तिथून मग आम्ही सीवूड्स मॉलला जाणार आहोत. चला मग.
तुला माझ्या बाबूच्या बोनी.
हा चला चला जाऊया फिरायला आपण.
अगं नानू, बरं ठीक आहे, चल. काही नाही, काही नाही केलं तिने, काही नाही.
कुठे
हा हो.
कुठे चाललो दिदा आपण? कुठे चाललो?
आणि तू कुठे चालली? मॉलला चालली तू आता ऑफिस?
नाही, तू आधी पहिले काय बोलली, पहिले कुठे जायचे?
ऑफिसला काकी जाणार आहे. आणि मग आपण अं? फिरायला जाऊ आपण.
फिरायला.
हा काय
ए तुम्ही गाडीत बसलेले का गप्प? चला झालं काम.
घुमा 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 जायचो का आपण? घुमायला जायचो.
नानू का शांत बसलीये?
आई आई
आई आई
वा,
काय काय बघायला आले का तुम्ही दोघी?
दिसला.
आतमध्ये पण असेल हा?
चला, कुठे आलो रे आपण आता? सांता क्लॉज बघायला. एक कुठे रे नानूला? नानूला अले दिसायचं ना. बरं, शूज काढायचे, काढा.
काय ज्ञानू? ज्ञाना.
दीदा.
सॅटर्डे नाईट आमची मस्त व्हेज पार्टी चालू आहे, पनीर शोरमा. दीपा पण आमच्या पार्टीमध्ये आज सामील आहे.
हा? याच्यात काही फरक होता? असा तुकडा खाली ठेव आणि या हाताने दे. काय तरी तुला.
तुला पण पाहिजे का? घे घे. आंबट बोलते, तिला तिखट बोलायचं.
नाही नाही, मध्ये.
आंबट. ए, हाताला लागलं का?
व्हायचं होतं.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.